नमस्कार, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. जेव्हा तुमचे पाय खूप दुखतात, कंबर खूप दुखते, अशावेळी तुम्ही डॉक्टरांकडे जाता. डॉक्टर तुम्हाला सांगतात की तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे, तुम्ही दूध घ्या. पण तुम्हाला दूध चालत नाही, लॅक्टोज इनटॉलरन्समुळे तुम्हाला दूध चालणार नाही, तुम्हाला ॲलर्जी असेल किंवा तुम्ही VeganDietवर असाल, अशावेळी तुम्हाला दूध चालणार नाही. तर अशावेळी तुम्हाला कॅल्शियमचे कोणते नॅचरल सोर्स आहेत हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. डॉक्टर तुम्हाला मेडिसिन तर देतातच, पण त्यासोबत जर तुम्ही नॅचरल सोर्समधून कॅल्शियम तुम्हाला मिळालं तर ते तुमच्या शरीरासाठी अजून चांगलं होईल. तर आपण आज जाणून घेऊया तुम्हाला कॅल्शियमसाठी काय आहार घ्यावा लागेल, कशातून तुम्हाला कॅल्शियम चांगल्या प्रकारे मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला चांगल्या प्रकारचे कॅल्शियम हवं असेल तर तुम्ही हिरव्या पालेभाज्या खा, ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स, त्यामध्ये मेथी, पालक, शेपू, चवळीची भाजी, कोथिंबीर, यात कॅल्शियमसोबत मॅग्नेशियम आणि फायबरही असतं. त्यानंतर कॅल्शियमचा उत्तम स्रोत आपल्याला तिळामध्ये मिळतो, सिसम सीड्स. पांढरे किंवा काळे तीळ हे कॅल्शियमचं पॉवर हाऊस मानल्या जातात. 1 टेबलस्पून तिळात चांगल्या प्रमाणात कॅल्शियम तुम्हाला मिळू शकतं, त्यामुळे रोज तीळ खाण्यात असावेत. आणि कॅल्शियमसाठी आणखी तुम्ही सुकामेवा आणि सीड्स घेऊ शकतात. त्यामध्ये बदाम, अक्रोड, काजू, खजूर हा सुकामेवा आणि चिया सीड्स, फ्लॅक्स सीड्स, सूर्यफूलच्या बिया ह्या तुम्ही जर घेतल्या तर यातूनसुद्धा तुम्हाला कॅल्शियम मिळतं. फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवस, जे आजकाल सगळ्यांना परिचयाचं आहे, सगळेजण जवस खात आहेत. मग या सीड्समुळे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये कॅल्शियम नक्कीच मिळेल. त्यानंतर कॅल्शियमसाठी तुम्ही डाळी आणि कडधान्यसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि राजमा घेऊ शकता. सोयाबीन मधूनसुद्धा कॅल्शियम मिळेल आणि टोफू वेगनसाठी हा उत्तम पर्याय आहे. टोफू म्हणजे सोयाबीनपासून पनीर बनवलं जातं, त्याला टोफू म्हणतात. आयुर्वेदातली सर्व गुणकारी अशी जी हळद आहे ती हळदसुद्धा कॅल्शियम शोषणासाठी मदत करत असते, पण ती घ्यावी लागते दुधातून. त्यामुळे तुम्हाला दूध चालत असेल तर हा पर्यायसुद्धा उत्तम आहे. फळातूनसुद्धा तुम्हाला कॅल्शियम मिळतं. संत्री, मोसंबी यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, ते कॅल्शियम शोषणासाठी उपयोगी ठरतात. आणि कॅल्शियमसाठी अंजीरसुद्धा उपयोगी आहे. सुकवलेलं अंजीर सर्वात उत्तम पर्याय आहे कॅल्शियमचा. त्यानंतर धान्यामध्ये बाजरी आणि ज्वारीचं पीठ आणि रागी म्हणजे नाचणी हा कॅल्शियमचा खूप समृद्ध सोर्स आहे. त्यामुळे ज्वारी, बाजरी आणि नाचणी या पिठांपासून बनवलेल्या भाकरी जर तुम्ही खाल्ल्यात तर तुम्हाला उत्तम प्रकारे कॅल्शियम मिळू शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आहारामध्ये असू द्या आणि आपल्या शरीरातलं कॅल्शियमची मात्रा वाढवा.
कॅल्शियमसोबत व्हिटॅमिन डीसुद्धा आवश्यक आहे. त्यासाठी 15 ते 20 मिनटं सूर्यप्रकाशात बसा. जास्त कॅफीन, कोल्ड्रिंक्स टाळा, हे कॅल्शियमचं शोषण कमी करतात.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.